मुंबईच्या भांडूप परिमंडळात पंतप्रधान सूर्यघर योजनेला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. या योजनेत 600 घरांनी त्यांच्या छतांवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारलेत, ज्यातून त्यांना मोफत वीज मिळू लागली आहे. महावितरणच्या या परिमंडळात ठाणे शहरात 53, वाशीमध्ये 150 आणि पेणमध्ये 397 घरांनी सौर ऊर्जेचा फायदा घेण्यास सुरुवात केली आहे, ज्यामुळे त्यांच्या विजेच्या बिलात मोठी बचत झाली आहे. या योजनेत घरगुती कुटुंबांसाठी प्रत्येकी किलोवॅट सौर ऊर्जा प्रकल्पावर 30,000 रुपये अनुदान दिलं जात आहे. तसंच 3 किलोवॅट क्षमतेच्या पुढे प्रत्येक अतिरिक्त किलोवॅटसाठी 18,000 रुपये अनुदान मिळतं. सौर ऊर्जेच्या फायद्यामुळे नागरी भागातील कुटुंबही या योजनेकडे आकर्षित होत आहेत. महायुती सरकारच्या या निर्णयामुळे नागरिकांना मोठा आर्थिक दिलासा मिळत आहे आणि सौर ऊर्जेकडे ओढ वाढत आहे. विजेच्या बिलात बचत करून पर्यावरणाच्या रक्षणातही हातभार लागणार आहे.